हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक काय आहे? NT2 म्हणजेच NTC बद्दल आज आपण डिस्कस करणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत? NT2 म्हणजेच NTC साठी MBBS, BMS, BDS आणि BHMS या चार कोर्सेससाठी गव्हर्नमेंट असेल किंवा प्रायव्हेट असेल, यांना मेल फिमेलसाठी किती सीट्स आहेत या चार कोर्सेससाठी, आपण ते पाहणार आहोत. यानंतर आपण काय पाहणार आहोत? 2025चा NT2 NTC साठी एक्सपेक्टेड कट ऑफ काय येईल MBBS, BMS, BDS आणि BHMS government आणि प्रायव्हेटसाठी, आपण ते पाहणार आहोत. यानंतर आपण काय पाहणार आहोत? MBBSसाठी, BDSसाठी 2025च्या काउन्सिलिंगला किती नवीन कॉलेज येतील, आपण ते थोडक्यात डिस्कस करणार आहोत. आणि ओव्हरऑल NT2 म्हणजेच NTC साठी काही नोट्स आहेत, रूल्स आहेत, ते देखील मी तुम्हाला शेवटी शेअर करेल. आलं लक्षात? आता आपण स्टेप बाय स्टेप पाहू. ओके, सो गाईज, आजचा आपला टॉपिक काय आहे? Maharashtra मध्ये MBBS, BDS, BMS, BHMS government आणि प्रायव्हेट 2025चा एक्सपेक्टेड कट ऑफ आज आपण पाहणार आहोत. पण तो आज कोणती कॅटेगरी आहे? NT2 म्हणजेच NTC category बद्दल आपण डिस्कस करणार आहोत. यानंतर 2025च्या काउन्सिलिंगला NT2 म्हणजेच NTC साठी या चार कोर्सेससाठी किती सीट्स आहेत, मेल असेल फिमेल असेल, आपण ते पाहणार आहोत. आणि ओव्हरऑल कॉलेजेस किती आहेत आणि सीट्स किती आहेत, आपण ते देखील पाहू या चार कोर्सेससाठी. आणि नवीन MBBS BDS कॉलेजबद्दल अपडेट काय आहेत, आपण ते थोडक्यात पाहू. आलं लक्षात? आता आपण स्टेप बाय स्टेप सुरू करू. ओके, सो गाईज, या ठिकाणी सीट्स आहेत, 2024चा कट ऑफ आहे तो आपण कम्पेअर करणार आहोत आणि 2025चा एक्सपेक्टेड कट ऑफ NT2 म्हणजेच NTC साठी काय येईल, आपण ते पाहणार आहोत. आणि डिफरन्स किती मार्काचा पडेल गेल्या वर्षीच्या तुलनेत, ते आपण सर्व डिस्कस करणार आहोत. आलं लक्षात? आता परत वन बाय वन आपण सुरू करू. ओके, सो गाईज, पहिला टॉपिक काय आहे? Maharashtra मध्ये MBBS गव्हर्नमेंटसाठी इन्फॉर्मेशन काय आहे? कॉलेजेस आहेत 41, सीट्स आहेत 5850, 15% MCC all India कोट्यासाठी 909 जागा शेअर करण्यात आलेल्या आहेत. आता आपण पाहू NT2 साठी MBBS गव्हर्नमेंटला मुलांना किती सीट्स आहेत? 103. त्यांचा गेल्या वर्षीचा कट ऑफ काय होता? NT2चा म्हणजेच NTC चा मुलांचा कट ऑफ होता 612, 489 या वर्षी गव्हर्नमेंट MBBS चा कट ऑफ येऊ शकतो NT2 साठी आणि 123 मार्काचा फरक पडू शकतो. ओके, यानंतर NT2च्या मुलींना MBBS गव्हर्नमेंटसाठी फक्त आणि फक्त 50 जागा देण्यात आलेल्या आहेत.
612 त्यांचा कट ऑफ होता गेल्या वर्षी. या वर्षी NT2च्या मुलींना गव्हर्नमेंट MBBS साधारणतः 483 पर्यंत भेटू शकतं. आलं लक्षात? आणि 129 मार्काचा फरक हा पडू शकतो. ओके, यानंतर NT2 PWDचं पहा, 9 सीट्स देण्यात आलेले आहेत. 163 गेल्या वर्षी NT2चा कट ऑफ होता, 150 मार्काचा यावर्षी येऊ शकतो आणि या ठिकाणी 13 मार्काचा फरक पडू शकतो. NT2 hill area मुलांचा कट ऑफ म्हणजे सीट्स किती आहेत मुलांसाठी? 4 आहेत. कट ऑफ काय होता? 660. यावर्षी 480 कट ऑफ येऊ शकतो हिल एरिया मुलांचा NT2चा आणि 127 मार्काचा फरक पडू शकतो. ओके, हिल एरिया NT2 मुलींना फक्त आणि फक्त एक सीट आहे. गेल्या वर्षी 620 मार्काचा कट ऑफ आला होता त्यांचा आणि यावर्षी मुलींना हिल एरियाच्या NT2च्या 482 एवढा कट ऑफ येऊ शकतो आणि 138 मार्काचा फरक पडू शकतो. लक्षात? आता आपण काय डिस्कस केलेलं आहे? Maharashtra मध्ये MBBS गव्हर्नमेंटसाठी NT2 म्हणजेच NTC साठी गव्हर्नमेंट MBBS ला किती सीट्स आहेत मुलांना आणि मुलींना, 2025चा एक्सपेक्टेड कट ऑफ काय येईल आपण ते डिस्कस केलेलं आहे. आलं लक्षात? यानंतर दुसरा टॉपिक काय आहे? Maharashtra मध्ये MBBS प्रायव्हेटची इन्फॉर्मेशन काय आहे? कॉलेजेस आहेत टोटल 23, सीट्स आहेत 3220, IQ ला केलेले आहेत 472. यामध्ये वेदांता पालघरचे एक कॉलेज आहे, त्या ठिकाणी 150 सीट्स आहेत आणि मायनॉरिटीचे एक कॉलेज आहे, त्या ठिकाणी 150 सीट्स आहेत. या दोन सीट्स मिळून, या दोन कॉलेजचे सीट्स मिळून 300 सीट्स होतात आणि यांना कॅटेगरीचा बेनिफिट नसतो, फीस जास्त आहे. एक आहे मायनॉरिटीचं आणि एक आहे पालघरचं. आलं लक्षात? आता MBBS प्रायव्हेटसाठी NT2 ला मुलांना 37 जागा आहेत. 598 एवढा गेल्या वर्षी कट ऑफ होता प्रायव्हेट MBBSचा. यावर्षी NT2चा मुलांना MBBS प्रायव्हेटसाठी 474 एवढा कट ऑफ येऊ शकतो, 124 मार्काचा फरक पडू शकतो. ओके, यानंतर NT2च्या मुलींना MBBS प्रायव्हेटसाठी 16 सीट्स आहेत, फक्त आणि फक्त 16 सीट्स आहेत. 597 त्यांचा गेल्या वर्षीचा कट ऑफ होता, यावर्षी 479 हा एवढा कट ऑफ येऊ शकतो NT2 म्हणजेच NTCच्या मुलींना आणि 118 मार्काचा फरक पडू शकतो. आलं लक्षात? यानंतर पुढचा टॉपिक पहा गाईज, Maharashtra मध्ये BDS गव्हर्नमेंटची इन्फॉर्मेशन काय आहे? कॉलेजेस आहेत 4, सीट्स आहेत 326, MCC 15% all India quota म्हणजेच 15% आपला ऑल इंडियाचा कोटा MBBS BDSचा, या ठिकाणी त्यांना 48 सीट्स देण्यात आलेले आहेत BDS गव्हर्नमेंटसाठी. ओके, आता काही BDS गव्हर्नमेंटसाठी NT2 मुलांना किती सीट्स आहेत? फक्त आणि फक्त 6. 477 त्यांचा कट ऑफ होता NT2चा. यावर्षी BDS गव्हर्नमेंटचा 463 मुलांना एवढा कट ऑफ येऊ शकतो, 14 मार्काचा फरक पडू शकतो, जास्त नाहीये. ओके, यानंतर NT2च्या मुलींना BDS गव्हर्नमेंटसाठी फक्त आणि फक्त 3 सीट्स आहेत. 571 त्यांचा कट ऑफ गेल्या वर्षी होता, तर यावर्षी 457 एवढा कट ऑफ येऊ शकतो BDS गव्हर्नमेंटसाठी NT2च्या मुलींना. आलं लक्षात? या ठिकाणी 114 मार्काचा फरक पडू शकतो. आलं लक्षात? यानंतर पुढचा मेन टॉपिक काय आहे आपला? Maharashtra मध्ये BDS private information काय आहे?
कॉलेजेस आहेत 25, सीट्स आहेत 2400. IQ म्हणजे इन्स्टिट्यूट कोट्याला किती सीट्स दिलेल्या आहेत? 360 BDS प्रायव्हेटसाठी. ओके, आता BDS प्रायव्हेटसाठी NT2 च्या मुलांना किती सीट्स आहेत? फक्त 28 सीट्स आहेत. NT2 BDS गेल्या वर्षीचा कट ऑफ काय होता? 306, 336. यावर्षी NT2 BDS प्रायव्हेटसाठी मुलांचा काय कट ऑफ येऊ शकतो? 211. NT2 चा मुलांचा कट ऑफ 125 मार्काचा फरक पडू शकतो. ओके, NT2 च्या मुलींना 12 सीट्स आहेत BDS प्रायव्हेटसाठी. त्यांचा गेल्या वर्षीचा कट ऑफ 344 होता, आता 217 एवढा कट ऑफ येऊ शकतो. NT2 म्हणजे NTC च्या मुलींना 2025ला 217 एवढा कट ऑफ येऊ शकतो. BDS प्रायव्हेटसाठी 127 मार्काचा फरक पडू शकतो. आलं लक्षात? आणि आता पुढचा टॉपिक काय आहे? BMS. सर्व विद्यार्थ्यांना तेच पाहिजे आहे. तर BMS साठी पाचवा टॉपिक आपला BMS चा आहे. Maharashtra मध्ये BMS गव्हर्नमेंटची इन्फॉर्मेशन काय आहे? कॉलेजेस आहेत 22, सीट्स आहेत 1786 BMS गव्हर्नमेंटसाठी. AA CCC 15% all India कोट्यासाठी 270 जागा शेअर करण्यात आलेल्या आहेत. आलं लक्षात? आता NT2 साठी BMS गव्हर्नमेंटला मुलांना फक्त 31 जागा देण्यात आलेल्या आहेत. या ठिकाणी पहिल्यांदा 433 हा कट ऑफ होता, आणखीन एक राऊंड झाला, या ठिकाणी 365चा NT2 चा मुलगा लागला शेवटच्या राऊंडला. म्हणजेच या ठिकाणी यावर्षी 390 एवढा कट ऑफ येऊ शकतो NT2 च्या मुलांना BMS गव्हर्नमेंटसाठी आणि या ठिकाणी 43 मार्काचा फरक पडू शकतो. आलं लक्षात? यानंतर NT2 च्या मुलींना BMS गव्हर्नमेंटसाठी फक्त 15 सीट्स आहेत. गेल्या वर्षी त्यांचा 534 हा कट ऑफ होता BMS government NT2 चा मुलींना आणि यावर्षी NT2 च्या मुलींचा कट ऑफ BMS गव्हर्नमेंटसाठी 385 एवढा येऊ शकतो आणि या ठिकाणी 149 मार्काचा फरक हा डेफिनेटली पडू शकतो. आलं लक्षात? यानंतर मेन पुढचं काय आहे? Maharashtra मध्ये BMS private ची इन्फॉर्मेशन पहा गाईज. कॉलेजेस आहेत 104, सीट्स आहेत 8181, IQ institute कोट्याला 1226 जागा शेअर करण्यात आलेल्या आहेत. 15% all India quota only private 1142. याचा व्हिडिओ हे कॅटेगरी झाल्यानंतर मी शेअर करेल, सर्व कॅटेगरी झाल्यानंतर. ओके, आता सीट्स पहा गाईज. BMS प्रायव्हेटसाठी NT2 म्हणजेच NTC च्या मुलांना 81 सीट्स देण्यात आलेले आहेत. 329 BMS प्रायव्हेटचा NT2 चा कट ऑफ होता गेल्या वर्षी मुलांचा, यावर्षी 250 कट ऑफ येऊ शकतो आणि 79 मार्काचा हा फरक पडू शकतो. ओके, यानंतर NT2 च्या मुलींना म्हणजेच NTC च्या मुलींना 33 सीट्स आहेत BMS प्रायव्हेटसाठी. 327 त्यांचा गेल्या वर्षीचा कट ऑफ होता, यावर्षी 253 एवढा कट ऑफ येऊ शकतो NT2च्या मुलींना BMS प्रायव्हेटसाठी आणि या ठिकाणी 74 मार्काचा फरक पडू शकतो. लक्षात, BMSचा तुम्ही केअरफुली ऐकलेला आहे. आता यानंतर आपला सातवा टॉपिक काय आहे? Maharashtra मध्ये BHMS गव्हर्नमेंटची इन्फॉर्मेशन काय आहे पहा. कॉलेज आहे फक्त एक, सीट्स आहे 63, AA CCC, 15% all India कोट्याला 9 जागा शेअर करण्यात आलेल्या आहेत. लक्षात, आता सीट्स पहा. NT2 साठी BHMS गव्हर्नमेंटला मुलांना एक सीट आहे आणि मुलींना एक सीट आहे. ओके, मुलांचा कट ऑफ गेल्या वर्षी 372 होता, आता 297 एवढा कट ऑफ येऊ शकतो BHMS NT2च्या मुलांचा. या ठिकाणी 75 मार्काचा फरक पडू शकतो. ओके, आता NT2च्या मुलींचा कट ऑफ गेल्या वर्षी 368 होता, या वर्षी 273 एवढा कट ऑफ येऊ शकतो NT2च्या मुलींना आणि 75 मार्काचा फरक पडू शकतो. लक्षात, आता शेवटचा टॉपिक काय आहे आपला? Maharashtra मध्ये BHMS private ची इन्फॉर्मेशन पहा. कॉलेजेस आहेत 55, सीट्स आहेत 4360, IQ म्हणजे इन्स्टिट्यूट कोट्याला गेलेले आहेत 656, 15% ऑल इंडिया कोटा प्रायव्हेटसाठी 570 सीट्स गेलेले आहेत. ह्याचा देखील तुम्हाला कट ऑफ मी 15% सोबत शेअर करेल, जे की आपल्या सर्व कॅटेगरी झाल्यानंतर. लक्षात, आता कट ऑफ पहा गाईज. BHMS प्रायव्हेटसाठी NT2च्या मुलांना 39 जागा देण्यात आलेल्या आहेत. गेल्या वर्षी त्यांचा कट ऑफ 218 होता NT2चा, यावर्षी 157 कट ऑफ येऊ शकतो NT2च्या मुलांचा BHMS प्रायव्हेटसाठी आणि 61 मार्काचा फरक येऊ शकतो गेल्या वर्षीच्या तुलनेत. आलं लक्षात? आता शेवटचं पहा गाईज, वुमन NT2च्या मुलींना BHMS प्रायव्हेटसाठी 17 सीट्स देण्यात आलेले आहेत. 207 मुलींचा कट ऑफ होता गेल्या वर्षी NT2च्या, यावर्षी NT2 म्हणजेच NTCच्या मुलींचा कट ऑफ 143 एवढा कट ऑफ येऊ शकतो आणि 64 मार्काचा तुम्हाला फरक दिसू शकतो. आलं लक्षात? समजलं तुम्हाला आज आपण काय डिस्कस केलेलं आहे? NT2 म्हणजेच NTC बद्दल आपण डिस्कस केलेलं आहे. MBBS, BMS, BDS, BHMS government आणि प्रायव्हेट मुलांना आणि मुलींना किती सीट्स आहेत, 2025 साठी एक्सपेक्टेड कट ऑफ काय आहे, 2025ला किती सीट्स येणार आहेत, आपण ते डिस्कस केलेले आहे. अहिल्यानगरचं कॉलेज MBBS साठी आलेलं आहे आणि डेंटलचं वेदांता डेंटलचं एक कॉलेज आलेलं आहे जळगावचं BDS गव्हर्नमेंटसाठी. आलं लक्षात? आणि शेवटची नोट पहा गाईज, नोट काय आहे या ठिकाणी? NT2C कॅटेगरीच्या मुलांना सीट्स कमी असतात, तुम्हीच पहा जास्त सीट्स नाहीयेत, त्यामुळे SMS पहा, यानंतरच डिसिजन घ्या तुम्हाला काय करायचं आहे, कोणत्या कोर्ससाठी वेट करायचं आहे. आलं लक्षात? काय अडचण वगैरे असेल मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मेसेज किंवा कॉल करून डिस्कस करू शकतात. ओके, आणि इन केस काही विचारायचं असेल तर कमेंटमध्ये तुमची कॅटेगरी टाका, तुमची ऑल इंडिया रँक टाका, तुमचा स्कोअर टाका आणि तुम्हाला कोणत्या कोर्समध्ये इंटरेस्ट आहे ते विचारा, मी तुम्हाला भेटेल का नाही ते कमेंटमध्ये शेअर करेल. ओके, आणि आपल्या काउन्सिलिंगचे 2025साठी ॲडमिशन सुरू झालेले आहे. लिमिटेड सीट्स असतात. सर्व प्रकारची काउन्सिलिंगची फीस तुमची एकच राहील. सर्व काउन्सिलिंग तुम्ही घर बसल्या करू शकतात आणि मी स्वतः तुम्हाला पर्सनली सर्व ऑप्शन फॉर्म भरून देईल, ऑप्शन्स काढून देईल, गायडन्स प्रॉपरली दिलं जाईल आणि रजिस्ट्रेशन वगैरे जे काही आपली ऑक्टोबर डिसेंबरपर्यंतची जी काउन्सिलिंग आहे मी ती सर्व वन हँडेड मी तुम्हाला करून देईल. आलं लक्षात? काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.